नमस्कार, मी अश्विनी देवस्थळी Ashadikartikivari Mahamandal यांचे आभार मानते मला संधी दिल्याबद्दल. Ashadikartikivari Mahamandal यांच्या कविता वाचन या सत्रात मी मला आवडलेल्या काही कविता वाचणार आहे. मी पण जबलपूरवासीच आहे. पूर्वाश्रमीची चंचलाबाई महाविद्यालयाची विद्यार्थिनी वीणा गोडबोले. माझा भाऊ संतोष गोडबोले यांनी हा स्तुत्य उपक्रम सुरू केल्यावर त्यात सहभागी व्हायला मला नक्कीच आवडेल. कविता ह्या भावनांचं सहज शब्दातील उद्गम असतात. कवीच्या विचाराचं पद्यमय आकलन. असं म्हणतात, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. चला तर मग मी या कवीच्या विचारांचं सुरुवातीला त्या आईविषयी ग दी माडगुळकरांची एक कविता वाचते, जी या विधात्याला पण पूजनीय आहे. आईसारखे दैवत साऱ्या जगतावर नाही, म्हणून श्रीकारांच्या नंतर शिकणे अ आ ई, मुलांनो शिकणे अ आ ई. तीच वाढवी तीच सांभाळी, ती करी सेवा तीन त्रिकाळी. देवानंतर नमवी मस्तक आईच्या पायी. कौसल्येविण रामन झाला, देवकी पोटी कृष्ण जन्मला. शिवरायाचे चरित्र घडवी माय जिजाबाई. नकोस विसरू ऋण आईचे, स्वरूप माऊली पुण्याईचे. थोर पुरुष तू ठरून तियेचा होई उतराई. किती सहज शब्दात आई कवितेत साकार झाली आहे. प्रथम गुरु संस्कारदायिनी आईच असते. आम्ही खूप महान जरी झालो नाही तरी एक उत्तम नागरिक माणूस म्हणून जगू शकतो. आईचे ऋण फेडण्यासाठी उत्तम विचार आचाराची समाज निर्मिती नक्कीच करू शकतो. आणि असा समाजच प्रेरक राष्ट्रनिर्मितीसाठी एक ठेवा असू शकतो. आमच्या पुढ्या पिढी पुढच्या पिढीला आम्ही चांगला विचारांचा ठेवा देऊ शकतो आणि असा समाजच प्रेरक राष्ट्रनिर्मिती करू शकतो. शाळेत असताना निसर्गावर श्रावण मासावरची बालकवींची ही कविता मला अजूनही खूप आवडते. श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. वरती बघता इंद्रधनूचा गोफ दुहेरी विणलासे, मंगल तोरण काय बांधिले नभो मंडपी कुणी भासे. झालासा सूर्यास्त वाटतो, सांज आहा तो उघडे, तरुशिखरावर उंच घरावर पिवळे पिवळे ऊन पडे. उठती वरती जलदावरती अनंत संध्या राग पहा, सर्व नभावर होय रेखिले सुंदरतेचे रूप महा. भला कमाला वड उडता भासे, कल्पसुमांची माळ चिते, उतरुनी येती अवनीवरती ग्रहगोलचिकी एकमते. फडफड करुनी भिजले अपुले पंख पाखरे सावरती, सुंदर हरिणी हिरव्या कुरणी निज बाळांसह बागडती. खिल्लारे ही चरती राणी गोपही गाणी गात फिरे, मंजुळ पावात गायतयाचा श्रावण महिमा एकसुरे.
बालकवींची ही कविता मनामनात उतरलेली आहे. निसर्गाचं इतकं विलोभनीय दर्शन कवितेतून होत असतं. आपण या वातावरणात कल्पनेनेच पोहोचतो आणि देवाने साकार केलेल्या अद्भुत रचनेत रममाण होतो. किती सुलभ, सुकर, भावनोत्कट एकात्मता आहे ही. आपण शब्दात ह्या कवितेला प्रस्तावनाही देऊ शकत नाही. आम्ही फक्त त्रिवार वंदन करू शकतो या सृष्टी निर्मात्याला आणि ह्या सृष्टीचे वर्णन करणाऱ्या कवीला. तिसरी कविता पण ग दी माडगुळकरांचीच आहे, जे एक स्फूर्तिगीत आहे. जिंकू किंवा मरू, माणुसकीच्या शत्रू संगे युद्ध आमुचे सुरू. जिंकू किंवा मरू, लढतील सैनिक लढू नागरिक, लढतील महिला लढतील बालक, शर्त लढ्याची करू. जिंकू किंवा मरू, देश आमुचा शिवरायाचा, झाशीवाल्या रणराणीचा, शिरतळ हाती धरू. जिंकू किंवा मरू, शस्त्राघाता शस्त्रची उत्तर भूमी न देऊ, एक तसुभर मरू पुन्हा अवतरू. जिंकू किंवा मरू, हानी हो कितीही भयंकर, पिढ्या पिढ्या हे चालो संगर, शर्थ लढ्याची करू. जिंकू किंवा मरू. किती प्रासंगिक आहे ही कविता, किती सच्चेपणा, किती परखडपणा, किती स्फूर्ती आणि किती निस्वार्थता आणि देशासाठी मरणही पत्करण्याची तयारी ह्या कवितेच्या शब्दातून ओसंडतीये. देशासाठी काहीही करायला तयार आमची सेना पण हेच म्हणतीये, तुम्ही फक्त लढ म्हणा. अशा बाण्यांनी तयार आमच्या त्रिवेणी संगमाच्या पराक्रमी सेनेला माझे त्रिवार वंदन आणि भावना शब्दातून उलगडत नेणाऱ्या कवीला पण वंदन. चौथी कविता विंदा करंदीकरांची आहे. कसे असे जगावे हे परखड व्याख्या या कवितेतून साकार होतीये. असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची, आयुष्याला भिडतानाही चैन करावी स्वप्नांची. असे दांडगी इच्छा ज्यांची, मार्ग तयाला मिळती सत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे नजरेमध्ये काळीज काढून देताना. संकटासही ठणकावून सांगावे आता ये बेहतर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. करून जावे असेही काही दुनियेमधून या जाताना, गहिवर यावा ह्या जगास साऱ्या निरोप शेवटचा देताना. स्वर कठोर या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. कवी म्हणतायत, मिळमिळीत आयुष्य जगण्यापेक्षा टक्कर द्या.
जीवनात येणाऱ्या संकटांना, प्रश्नांना, परिस्थितीला तारे नक्षत्र आपलं नशीब बदलवत नाहीत, तर आपण स्वतः आपले मार्ग शोधायचे असतात. प्रयत्नांती परमेश्वर, वाटा उघडत जातात, संधी मिळत राहतात. कर्मच महत्त्वाचं असतं. आयुष्याचे सोपे गणित कवींनी करून दाखवलं आहे. पाचवी आणि शेवटची कविता संत बहिणाबाई चौधरी यांची आहे. अरे खोपामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलांसाठी तिनी झोका झाडाला टांगला. पिलं निजली खोप्यात जसा झुलता बंगला, तिचा पिलामधी जीव जीव झाडाले टांगला. पिलं इनला इनला जसा गिलक्यांचा कोसा, पाखरांची कारागीर जरा देख रे मानसा. तिची उलुशीच चोच तेच दात तेच ओठ, तुले दिले रे देवानी दोन हात दोन बोट. किती भाबडी मार्मिक कविता आहे. किती सुंदर खोपा असतो तो, किती कलाकारी. कोण शिकवतं? आमच्याजवळ दोन हात दोन पाय असूनही आम्ही ही कलात्मकता दाखवतो का? पक्षिणीची माया किती भावनेमध्ये गुंफली आहे. साधे सोपे शब्द, पण त्यात अर्थ किती सुगरणपणे गोवला आहे. साध्या सोप्या ग्रामीण भाषेत मानवाला शिकवणही दिली आहे. आम्ही मैत्रीच्या धाग्यांनी, समभावनेच्या गुंफणीनी आणि प्रेमाच्या कलाकुसरीनी या देशातही सुख, शांती, अमन, चैन आणू शकतो. ह्या कविता, संतांची शिकवण समाजासाठी मार्गदर्शक असतात. चांगल्या देशासाठी जागृत विचारी समाजाची आवश्यकता आहे आणि म्हणूनच आषाढी कार्तिकी वारी मंडळाचे इतका चांगला उपक्रम सुरू करण्यासाठी आभार मानते. धन्यवाद.